नमस्कार, डी पी चौधरी प्रस्तुत आपली शाळा अपना स्कूल या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत.
नवीन शैक्षणिक व सामाजिक व्हिडिओ बघण्यासाठी प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
असेल असे मी गृहीत धरतो, कारण आपल्या शाळेच्या नावामध्येच एक सैनिक हा शब्द आलेला आहे. त्या अनुषंगाने आम्ही तुम्हाला इथे मार्गदर्शन करण्यासाठी आलेलो आहोत. तसेच परत आपल्याला काही शंका असतील, काही प्रश्न असतील, याबाबत पण इथे तुम्हाला मार्गदर्शन करू इच्छितो. तसेच आपण आता मी पण एक आश्रम शाळेत दहावीपर्यंत शिकलेलो आहे. आश्रम शाळेमध्ये शिकताना ज्यावेळेस आम्ही तिथे निवासी शाळा होती आणि ग्रामीण भागातूनच आम्ही पण आलेलो आहोत. असं काही नाही की एखादी चांगली पोस्ट मिळाली तर ग्रामीण भागातला विद्यार्थी नुसतं चांगल्या शाळेतला असतो असं नाही, तर आपण जे ग्रामीण भागातले विद्यार्थी या जे सगळ्यात जास्त प्रशासनामध्ये जे आहे चांगला ठसा उमटवतात. तर माझी पण हीच अपेक्षा राहील की आपण पण प्रशासनामध्ये असेल किंवा इतर व्यापारी किंवा इतर दुसरे सामाजिक कार्य, परत पॉलिटिशियन, या प्रकारे सगळ्या क्षेत्रामध्ये आपण ठसा उमटवणार आहात आणि आपण या देशाचे भविष्य आहात. आता आपण सुरुवात याच्या आपल्या आरोग्यापासून करूया. म्हणजे आपण शालेय जीवनात आहोत, तर शालेय जीवनात आपलं आरोग्य पुढे का महत्त्वाचं आहे आणि त्या आरोग्याचा परिणाम आपल्या शिक्षणावर, आपल्या पुढच्या भविष्यावर कसा होतो हे आपल्याला मी समजून सांगतो. जसं आपण एखादं हे आता नशेचे पदार्थ बरेच आलेले आहेत, तर ह्या नशेच्या पदार्थापासून दूर राहायचं आहे. नशेच्या पदार्थांपासून ज्यावेळेस एखाद्याला लत लागते त्यानंतर त्याचं जे पुढचं भविष्य आहे ते गुन्हेगारीकडे वळतं आणि गुन्हेगारीकडे वळल्यानंतर काय होतं त्याचं भविष्य, मग त्यांचा पोलिसांशी संपर्क येतो आणि बाकीचं त्याचं करिअर जे आहे सगळं उद्ध्वस्त होतं. आता मोबाईल पण आलेला आहे. मोबाईल आता याच्याकडे किती मुलांना मोबाईल वापरता येतो? हात वरती करा, करा करा, लाजू नका. इथे काय आपण तुम्हाला लगेच शिक्षा द्यायला आलेलो नाहीये. तुम्हाला जे आहे त्याचे प्रिकॉशन काय, चांगल्या गोष्टी आणि वाईट गोष्टी, डूज अँड डोंट्स. काय म्हणजे सगळ्यांनाच मोबाईल चालवता येतो. बरं, मोबाईलचा वापर जो आहे सगळ्यांनी आपल्या गरजेपुरता करायचा आहे. म्हणजे एखाद्या महत्त्वाच्या वेळेस कोणाला कॉल करायचा आहे, कॉल रिसीव्ह करायचा आहे. परत जे अभ्यासक्रम काही एखाद्या आता सध्या व्हॉट्सअपवर वगैरे सगळ्या अभ्यासक्रमाचा आपण शेअर करतो, त्या अभ्यासक्रमाच्या दृष्टीनेच तो मोबाईलचा वापर केला गेला पाहिजे. आणि मोबाईलमध्ये जे अनवॉन्टेड कॉल्स येतात, जे अननोन नंबर्स असतील त्यांना रिसीव्ह करायचे नाही. जे अननोन मेसेज असतील त्यांच्यावर त्या लिंकवर क्लिक करायचं नाही. कुठलाही एखादा नंबर जो असेल तो आपल्याला माहीत नसेल त्याच्यावर कुठलाही कॉल रिसीव्ह करायचा नाही, त्याला कॉल करायचा नाही. आजकाल ऑनलाईन जे फ्रॉड आहेत, ऑनलाईन क्राईम्स पण आहेत, असे बऱ्याच प्रकारचे क्राईम आहेत, ते मोबाईलमुळे त्याचा जास्त प्रमाणात आता या भविष्यात सायबर क्राईम जे आहे ते वाढत चाललेलं आहे. मोबाईलमुळे जे आहे ते सायबर क्राईम वाढत चाललेलं आहे. आलं लक्षात? त्यामुळे मोबाईलचा वापर जो आहे सगळ्यांनी फक्त आपल्या गरजेपुरता करायचा आहे. कोणीही ज्या विनाकारण ज्या मेसेज येतात त्या लिंक्समध्ये जायचं नाहीये, बटणं कुठलेही दाबायचे नाहीये, वडिलांच्या परवानगीशिवाय मोबाईल यूज करायचा नाही. कुठलीही एखादी घटना तुम्हाला वाटलं की ती वेगळी आहे, म्हणजे ज्यापेक्षा नेहमी रुटीनपेक्षा ती काहीतरी वेगळी घटना आहे, एखादा कॉल आहे, तर ती तुमच्या वडिलांना सांगायची आहे, आईला सांगायची आहे, किंवा जे मोठे कोणी घरातले व्यक्ती असतील त्यांना सांगायचे आहे, किंवा आपले मित्र असतील चांगले त्यांना सांगायचे आहे. म्हणजे त्याला तुम्ही दाबून ठेवायचं नाही. आलं लक्षात? ती गोष्ट जी आहे एखादी चुकीची काही घडत असेल तर तिला दुर्लक्ष करायचं नाही, तिला काय करायचं, वाचा फोडायचं आहे. मग वाचा फोडणे म्हणजे काय, कोणाला तरी कळवणे. वरिष्ठ आपले जे आहेत घरातले जे वरिष्ठ व्यक्ती असतील, शाळेतले असतील, शिक्षक असतील, तर यांना आपण कळवायचं आहे. मोबाईलचा वापर सगळ्यांनी यापुढे जो आहे तो जो गरजेपुरता आहे तोच करायचा आहे. अनवॉन्टेड कुठल्याही गोष्टी करायच्या नाही. त्यानंतर आरोग्याचं झाल्यानंतर तुम्ही जे मोबाईल आता कंटिन्यू लहान मुलं पण आपण ज्यावेळेस आता बघतो की चार पाच वर्षाची झाल्यानंतर पण आई वडील काय करतात, त्या मुलांकडे मोबाईल देतात. त्यामुळे सगळ्यांनाच मोबाईल वापरता येतो, पण मोबाईलचा वापर काय करायचा आहे, गरजेपुरता करायचा आहे. मोबाईलच्या वापरामुळे काय होतंय, आपल्या मेंदूवर परिणाम होतो. कंटिन्यू ते बघून बघून काय होतं, आपल्या मेंदूच्या ज्या चालना आहे, संवेदना ज्या आहे त्या कमी होत चालतात आणि त्याच्यामध्ये डिप्रेशनमध्ये जातो. आणि त्याचा परिणाम काय होणार, आरोग्यावर होणार. आरोग्यावर झाला म्हणजे काय होणार, तुमच्या अभ्यासावर होणार. अभ्यासावर झाला म्हणजे तुमचे करिअर पुढचं खराब होणार. म्हणून मोबाईलचा वापर अगोदर टाळायचा आहे. जास्तीत जास्त जे मैदानी खेळ आहेत ते खेळायचे आहेत. त्यामुळे तुमचं काय होईल, जो फिजिकल फिटनेस आहे तो व्यवस्थित राहील.